नमस्कार, मी आहे अमित महाराज लातूरकर. वारकरी संतवाणी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांच्या मानधनाविषयी चर्चा करणार आहोत. कारण समाजामध्ये समाज प्रबोधन करत असताना, ज्ञानदान करत असताना कीर्तनकार जे आहेत ते त्यांच्याकडनं मानधन स्वीकारतात. तेव्हा ते किती मानधन घेतात, कथा कीर्तनाकरता कीर्तनकार हे किती चार्ज घेतात याविषयी लोकांमध्ये फार चर्चा होतात. कोणी म्हणतो कोणते महाराज एवढे पैसे घेतात, कोणी म्हणतं तेवढे घेतात, परंतु एक्झॅक्ट घेतात किती पैसे, त्यामुळे आज हा मी व्हिडिओ बनवत आहे. महाराष्ट्रातील सर्वात फेमस असणारे समाज प्रबोधनकार निवृत्ती देशमुख इंदोरीकर महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहेत. संपूर्ण गावगाव आणि गल्ली गल्लीमध्ये एकमेव असे महाराज आहेत की मुख्यमंत्री एवढे ते फेमस आहेत. असे इंदोरीकर महाराज जे आहेत ते कीर्तनाकरता किती पैसे घेतात, तर मित्र हो, तुम्हाला सांगायचं जर झालं तर इंदोरीकर महाराज हे कुठेही पैसे असे ठरवून घेत नाहीत. जसं की एखादी सुपारी ठरवली जाते एखाद्या तमाशाची, तसे ते ठरवून कीर्तनाचे पैसे घेत नाहीत. तुम्ही त्यांना जेवढे पैसे देतात ते तेवढे स्वीकारतात. तुम्ही त्यांना पन्नास हजार रुपये दिले तरी ते स्वीकारतात, आणि तरी तुम्ही त्यांना वीस पंचवीस हजार रुपये दिले तरी ते स्वीकारतात. कोणी एक लाख रुपये दिले तरी ते स्वीकारतात. परंतु त्यांचं कार्य जे आहे ते मोठं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या कार्याला ठिकाणी दुजोरा देतो. असे हरिभक्तीपरायण इंदोरीकर महाराज हे तुमच्या गावातल्या सप्ताहाच्या नियोजनानुसार फक्त एवढंच आहे की त्यांची तारीख जे मिळते ते अवघड आहे, कारण ते महाराष्ट्रातले सर्वात सेलिब्रिटी असल्यामुळे त्यांच्या एक एक आणि दोन दोन वर्षांच्या ज्या तारखी आहेत त्या गेलेल्या असतात आणि त्यामुळे लोकांना तारखी मिळत नाहीत. आणि एकदा तारीख ते घेतली तर काही अडचण असली तर ते येत नाहीत, परंतु घेतल्याच्यानंतर ते कीर्तनाला येतात. तर तुमच्या गावामध्ये जर त्यांचं कीर्तन ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांची भेट घेऊन तुम्ही त्यांना पन्नास हजार रुपये, पंचवीस हजार रुपये दिले तरीही, वीस हजार रुपये दिले तरीही ते कीर्तनाकरता येतात. असे हे इंदोरीकर महाराज आहेत. दुसरे आहेत ते रामायणाचार्य रामराव महाराज ढोक. हे जे आहेत तेही महाराष्ट्राला माहिती आहेत आणि वारकरी संप्रदायातील फार करुण प्रसंग सांगण्याकरिता ज्यांच्याकडे ताकद आहे असे लोकांना देखील रडवतात, लोकांना देखील अश्रू जे आहेत त्यांच्या डोळ्यातनं आणण्याची जी कला आहे ती ढोक महाराजांकडे आहे आणि कथा फार त्यांची रंजक पद्धतीने असते. असे जे ढोक महाराज आहेत ते त्यांच्या कथेकरता किती चार्ज घेतात, तर ते आमच्या गावामध्ये आम्ही जेव्हा त्यांची कथा ठेवली होती त्यावेळेस त्यांनी साडेतीन लाख रुपये सात दिवसाचे त्यांनी कथेकरता घेतले होते. आणि कीर्तनाकरता ते पन्नास हजार रुपये, चाळीस हजार रुपये, पस्तीस हजार रुपये कमीत कमी तरी ते घेतात. आता ते घेणं न घेणं हे योग्य आहे का अयोग्य आहे, एवढ्या पैशाचे ते काय करतात, एवढ्या पैसा महाराज लोकांना काय करायचं आहे, असेही लोक चर्चा करतात. परंतु त्यांचं जे आहे ते क्षेत्र आहे, ते समाज प्रबोधन करतात, कीर्तन करतात आणि त्याच्या माध्यमातून समाज त्यांना तेवढे पैसे देतो. परंतु एवढंच आहे की ढोक महाराजांची तारीख घेण्याकरिता तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्ट बोलावंच लागतं पैशाचं, असे हे ढोक महाराज आहेत. दुसरे आहेत ते बाळू महाराज गिरगावकर. हेही थोडीशी शैली जी आहे ती ग्राम्य भाषा, ग्रामीणातले जेवढे घडणारे प्रसंग आहेत ते कीर्तनातून ते सांगतात आणि त्यांच्या कीर्तनामध्ये जे आहे ते थोडासा विनोद आणि थोडीशी त्या ठिकाणी जे आहे ती कथात्मक टाईप त्यांची थोडीशी कीर्तनाची शैली आहे. असे ते बाळू महाराज गिरगावकर हे सुद्धा कीर्तनाचे पन्नास हजार रुपये तरी पंच्याहत्तर हजार रुपये तरी घेतात ते. तेही उत्कृष्ट असे कथाकार आहेत, भागवताचार्य आहेत. असे बाळू महाराजांचं व्यक्तिमत्व, तेही मोठे महाराज महाराष्ट्रामध्ये मानले जातात. आता विशेषतः असे आहे की ती शैली जी आहे ते कोणाला आवडेल अथवा न आवडेल, परंतु ते कीर्तनाचे तेवढे चार्ज घेतात. दुसरे आहेत की एका गाण्यामुळे फेमस झालेले ते पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाण्याचे. ते एका आई माझी मायेचा सागर या गाण्यामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये ते फेमस झाले. हा ज्याच्या त्याच्या प्रसिद्धीचा भाग आहे, परंतु तेही आज कीर्तनाकरिता पन्नास हजार रुपये जवळजवळ ते कीर्तनाचे घेतात. असे हे पुरुषोत्तम पाटील हे सुद्धा मानधन स्वीकारतात. आणि पाचवे महाराज जे आहेत ते म्हणजे हरिभक्तीपरायण संजय महाराज पाचपोर, हे कीर्तनाचे जे मानधन जे आहे ते तुम्ही द्याल ते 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 स्वीकारतात. असेही श्रेष्ठ महाराज लोकांची यादी आहे. मी तुम्हाला चार पाच महाराजांचे नावं सांगितले. जर तुम्हाला कोणीही आणखी महाराज लोकांचे नाव माहिती असतील, फेमस असणारे, तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये त्यांचे नावे हे जे आहेत ते टाकू शकता. परंतु पॉप्युलरिटीने असणारे जे आहेत हे महाराज हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस.